नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण फ्रेडरिक डब्ल्यू टेलर यांच्या व्यवस्थापन सूत्रावर प्रकाश टाकणार आहोत किंवा व्यवस्थापन सूत्र पाहणार आहोत. टेलर यांनी सर्वात प्रथम शास्त्रशुद्ध व्यवस्थापनाचा पुरस्कार केला आणि त्यांनी खालील तत्त्वज्ञानाने तत्वांकडे लक्ष वेधले. त्यांच्या म्हणण्यानुसार प्रत्येक कामामध्ये प्रत्येक कामाची ही विभागणी लहान लहान घटकात करावयाची आवश्यकता आहे. प्रत्येक घटकास किती वेळ लागतो याचा शास्त्रशुद्ध अभ्यास करून उत्पादनाच्या उत्कृष्ट पद्धतीचा विकास करावा. विशिष्ट कामासाठी योग्य असा दृष्टिकोन असलेल्या कर्मचाऱ्यांची निवड व त्यांना प्रशिक्षण देण्यात यावे. व्यवस्थापनाने कर्मचाऱ्यांना सर्व प्रकारचे सहकार्य करावे. कामाची विभागणी करून प्रत्येकाची जबाबदारी निश्चित करावी. व्यवस्थापनाने कामाची आखणी करावी, पर्यवेक्षण करावे, परंतु कर्मचाऱ्यास त्यांना त्यांच्या कामामध्ये स्वतंत्रता द्यावी. कर्मचारी व व्यवस्थापक यांच्यात एकात्मक संबंध प्रस्थापित करण्यास प्रयत्न करावा. सद्यस्थितीचे निरीक्षण व पृथक्करण करावे व त्याचे प्रमाणीकरण करावे आणि त्यांच्यात कोणत्या सुधारणा करता येतील या दृष्टीने अभ्यास करावा. कर्मचाऱ्यांना चांगल्या कामाबद्दल आर्थिक प्रोत्साहन द्यावे. अशा प्रकारे डब्ल्यू टेलर यांनी व्यवस्थापनावर आपले विचार मांडलेले आहेत.